तर आज आपण श्री क्षेत्र येरमाळा येथील येडेश्वरी बाईसाहेबांना अत्यंत प्रिय असणारे गंगाळे भरण्यासाठी आपण आलेलो होतो. तर येरमाळ्यातील श्री येडेश्वरी बाईसाहेबांना अत्यंत प्रिय असणारा गंगाळ्याचा महानैवेद्य भरण्याची प्रथा ही फक्त श्री क्षेत्र येरमाळा येथील मंदिरामध्येच आहे. आजकाल भक्त इतरत्र कुठेही गंगाळी भरत आहेत, हे चुकीचं आहे असं मला गुरवदादांनी सांगितलं, म्हणजेच येडामाईच्या पुजाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आपण आधीपासूनच आपल्या सर्व भक्त परिवार व शिष्य परिवार व आपल्या स्वतःची देखील गंगाळी आपण येरमाळ्यामध्येच जाऊन भरतो, तेही अगदी गुरुवांच्या हाताने. तर बीड जिल्ह्यातील एका भक्तांनी येडामाईचं अतिपवित्र 17 शुक्रवारचं व्रत केलं होतं, तर त्यांना त्यातून खूप छान अनुभव आला. त्यामुळे येडामाईला त्यांनी गंगाळं भरलं होतं. तर त्यांनी आराधी मेळा लावून येडामाईची गाणी म्हणत, येडामाईची स्तुती करत गंगाळं भरलं. तर गंगाळं भरून झाल्यानंतर पानाचा विडा देखील भक्तांनी काढला आणि हे गंगाळं जे आहे ते आपण चुरून मग आतमध्ये गुरुवांना द्यायचं असतं, म्हणजेच पुजाऱ्यांना द्यायचं असतं. मग ते गुरवदादा येडामाईला याचा नैवेद्य भरवतात. तर मी स्वतः व ते भक्त सर्वजण मिळून गंगाळी चुरत आहोत. त्यानंतर हा महानैवेद्य येडामाईला प्रसाद म्हणून आत दाखवण्यासाठी नेला जाईल. येडामाईने ग्रहण केलेल्या गंगाळ्यातील नैवेद्याचा प्रसाद आपल्याला मिळणं हे अहोभाग्याचं काम आहे. त्या प्रसादाची चव एवढी अप्रतिम असते, ते शब्दात मांडणे शक्य नाही. जय येडामाय.